हाय फ्रेंड, Sachin Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साधी सोप्या पद्धतीने बिर्याणी. त्या त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेणार आहे. आपण साधारण अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. वाटणसाठी आपलं साहित्य बघा, बिर्याणी मसाला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद एक चमचा, हे कोल्हापुरी लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे आपला मसाला, तुम्ही त्याला एसरू पण म्हणू शकता, आणि कोल्हापुरी तरी मसाला, हा धना पावडर घेतलेला आहे. तळण्यासाठी कांदा किंवा वाटणासाठी पण तुम्ही वापरू शकता. खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, हे काय म्हणतात त्याला, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. लसूण हा न सोलता टाकायचा असतो बिर्याणीमध्ये, एक वेगळीच चव येते त्याला, मस्त टेस्टी बिर्याणी लागते. लसूण हा सोलायचा नसतो, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता आपण बासमती राईस बॉईल करायला ठेवलेला आहे. बघा, जवळपास आपला आले बॉईल होत आलेला आहे बासमती राईस. ही हंडी आहे आपली बिर्याणीची. आता ह्या हंडीमध्ये चिकन बनवणार आहे आपण. हां, कोथिंबीर पण तुम्हाला सांगायचं विसरून गेलो, वाटण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे आणि तळण्यासाठी कांदा, आणि सजवण्यासाठी टोमॅटो वगैरे चालतो, असला तर टाका, नसेल तरी चालू शकतो. चला आपण आता हे सगळं हे पूर्ण हा मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरमध्ये. आपलं वाटण रेडी झालेलं आहे, मस्तपैकी बारीक असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. चला आपण आता हा हा कांदा तळून घ्यायचा आहे. चला आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता कांदा तेलामध्ये चांगला लालसर असं भाजून घ्यायचा, किंवा तुम्हाला असा कुरकुरीत पण भाजू शकता तुम्ही, पण आपल्याला असा मीडियम साईज लागतो आपल्याला. आपलं मस्तपैकी राईस पण तयार झाला आहे, मग दाखवतो बघा, एकदम मस्तपैकी झालेला आहे. आता वाफ देण्यासाठी ठेवलेला आहे, पंधरा मिनिटं ठेवायचं, बंद करून गॅस, त्यातलं पाणी काढून पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. आपला कांदा मस्तपैकी तळला जातोय.
तुम्ही पण कोणत्या प्रकारची बिर्याणी बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर न नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. आता ही पद्धत माझी बिर्याणीची आमच्या बारामतीला करतात अशीच सेम आम्ही असं बारामतीची पद्धत आहे अशी. तुम्ही कोणत्या एरियानुसार पद्धतीनुसार बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग असं मस्तपैकी खरपूस आपण कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्ही म्हणता नाही करपला की काही नाही, बरं बिर्याणीला असाच कांदा लागतो वरती. बघा आता आपण इथं काढून घ्यायचा आहे सगळा कांदा. आता हे वाटलेलं वाटण आपण हंडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हां, अजून एक तुम्हाला ॲड करायचं विसरून गेलो मी सांगायचं. हा खडा मसाला घ्यायचा आहे. ह्या खडा मसाल्यामध्ये आपलं हे एक मिनटं, आपण दालचिनी घेतलेली आहे, चक्री फूल घेतलेलं आहे, एक साधी विलायची घेतलेली आहे आणि एक मसाला विलायची घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये आपण मिरी आणि लवंग घेतलेले आहे, जायपत्री आणि माईपत्री घेतलेली आहे. तुम्ही असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही प्रॉब्लेम, काहीच नाही प्रॉब्लेम. आपला मसाला आता तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मग नंतर हा मसाला टाकायचा आहे आपला मसाला. चला आता आपण हा घरचा मसाला आता टाकून घ्यायचा आहे सगळा. आणि याच्यामध्येच हा घेतलेला आपण खडा मसाला टाकायचा आहे. त्यामध्ये आता चिकन टाकून घ्यायचं आहे. हे चिकन टाकलं आहे, आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यात नंतर थोडं वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ घेतल्यानंतर आपण पाणी टाकायचं आहे ह्याच्यात. पाणी आपण ते मिक्सरमधलं वाटलेलं त्याच वाटणाचं पाणी टाकणार आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण याच्यावर हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ते झाकणावर पाणी ठेवायचं का तर जेणेकरून आतलं आपलं जे काही मटेरियल आहे करपू नाही म्हणून खाली. पाच मिनिट ठेवायचं पाणी, पाण्याला असं थोडं वाफ तयार झाली ना नंतर हेच पाणी आत टाकायचं आणि ते वाटलेलं मसाल्याचं पाणी नंतर आत टाकून घ्यायचं आपण. पाणी मस्तपैकी गरम झालेलं आहे, आपण आता हे टाकून घेतो आत. गरम आहे ना, चटका बसतो हाताला. आता हे वाटण केलेलं पाणी पण टाकून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी तरी आलेली आहे. आता हे शिजवून घेतल्यानंतर मग आपण एक ते दोन लेअर द्यायचे आहे. आणि हां, दही टाकायचं नाही बिर्याणीमध्ये, कारण दह्याचे परिणाम आता नाही होत. आपलं जेव्हा जेव्हा वय वाढतं, आपलं एज जेव्हा वाढतं त्यानंतर आपल्या शरीरावरती काहीतरी परिणाम झालेला दिसतो शरीरावरती. कारण दही हा बिर्याणीमध्ये टाकायचं नसतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. विदाऊट दह्याची सुद्धा बिर्याणी खूप छान लागते. आता आपण हे मस्तपैकी आता शिजवून घ्यायचं आहे आणि सुक्खं करायचं आहे, रस्सा ठेवायचा नाही. तुम्हाला साईड डिशमध्ये तुम्हाला रस्सा घ्यायचा असला तर तुम्ही जास्त रस्सा असेल तर त्यातलं तुम्ही वाटीमध्ये काढून घेऊ शकता बिर्याणीसोबत खायला. पण आपल्याला मला हे पूर्ण रस्सा सुक्कं म्हणजे सुक्कं मटेरियल बनवायचं आहे सगळं हे चिकन बिर्याणीसाठी. कारण रस्सा जास्त असं ठेवला तर बिर्याणी आपली अशी गीच म्हणजे काय म्हणतात पाणी पाण्यासारखी अशी होती बि बिर्याणी आपली, चिकटपणा राहत नाही काही बिर्याणीला, पाण्यामुळे सुटसुटीत होती मग ती.
अशा प्रकारे आपलं चिकन शिजून झालेलं आहे. आता आपण बिर्याणीचे एक ते दोन लेअर देऊन तयार करायचे आहे. सुरुवातीला आपण ह्या ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून बिर्याणी खाली लागली नाही जात टोमॅटोमुळे. त्याच्यावरती थोडा थोडा कांदा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा टाकायचा. नंतर याच्यावरती भात टाकायचा आपल्याला. आपला हा बासमती राईस आहे. आपण सजवण्यासाठी yellow colour, green colour, red colour असा घेतलेला आहे. आता एक थर झालेला आहे, त्यामध्ये वरती आपण चिकन टाकून घ्यायचं आहे. बघा, हे शिजलेलं चिकन आता आपण टाकून घ्यायचं आहे असं. आता आपल्या इथं जागा जरा कमी आहे, त्यामुळं थोडं ॲडजस्ट करून घ्यावं लागतं आपल्याला. त्याच्यावरती कांदा वगैरे टाकायचा परत. कांद्यामुळं बिर्याणीला एकदम मस्त मस्त टेस्ट येते, एक फ्लेवर येतो मस्तपैकी असा. ह्याच्यावरती परत राईस लावून घ्यायचा आपण. आता आपण हे सगळं राईस वगैरे लावून घेतो. राईस टाकलेला आहे, आपण ह्याच्यावर परत चिकनचा थर द्यायचा आहे. तुम्ही म्हणता गावाला आहे का काही काय नाही, आमच्या शेजारी कुत्रा आहे त्यामुळे भुकतं, त्यामुळे आवाज येऊ शकेल, नो प्रॉब्लेम. आणि हां, बिर्याणी ही पितळी भांड्यामध्येच करायची. हंडे असेल तर योग्यच, किंवा पातेल्यामध्ये केले तरी चालू शकतं. आता आपण ह्याच्यामध्ये अजून राईस टाकून घ्यायचा आहे. आता जे काही राहिलेलं चिकन आहे आपलं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळं. मस्तपैकी असं चिकन टाकलं आहे. आता ह्याच्यावरती आपण राईस टाकून घ्यायचा परत. जो काय राहिलेला राईस आहे ना तो आपण ह्याच्यावर टाकून घेऊ. राईस टाकलेला आहे. आता आता कलरचा राईस टाकून घ्यायचा आपल्याला. हा रेड कलरचा घेतलेला आहे. आता नंतर आपण ग्रीन कलरचा घ्यायचा आहे.
आणि हे राईस आणि खाली असं प्रेस करून ठेवायचं, दाबायचं खाली, म्हणजे जेणेकरून एकदम असं घट्ट होते आत बिर्याणी. आणि नंतर काढले की आपल्याला एकदम सुटसुटीत होती. आणि लास्ट ह्याच्यावरती जो कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आपल्याला, थोडं थोडंच टाकायचं, थोडा खाण्यासाठी ठेवायचा आपल्याला, थोडं टोमॅटो सजवण्यासाठी ठेवायचं, टोमॅटो एक ते दोन असं त्याचं लेअर काढून ठेवले तरी चालू शकतं. बघा अशी आपली हंडी रेडी झालेली आहे. आता आपण ही गॅसवर पाच मिनटं ठेवायची आहे. गॅसवरती मीडियम गॅसवरती ठेवायची आहे, फास्ट गॅसवर ठेवायचे नाही, कारण जेणेकरून फास्ट गॅस ठेवला तर खाली तळात लागण्याचे खूप चान्सेस असतात. चला तर आपण हंडी गॅसवरती ठेवून घ्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. शिजून मतलब वाफ देऊन घ्यायची आहे मस्तपैकी असं दम. तर हे आपलं चिकन अर्धा किलो होतं. अर्धा किलोला चिक चिकनला तीन पावशेर किंवा अर्धा किलो राईस घ्यायचा आहे बासमती. आता तुम्हाला पूर्ण बिर्याणी झाल्यानंतर दाखवतो. चला आपण बिर्याणी शिजलेली आहे बघून घेतो. मस्तपैकी आपली बिर्याणी झालेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घ्यायची आहे. बघा आपली अशा प्रकारे बिर्याणी रेडी झालेली आहे. बघा मस्तपैकी अशी सुगंध खूप छान सुटलेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून खा बिर्याणी. कशी झाली तुमची बिर्याणी मला कमेंटमध्ये मग सांगू शकता. चला बाय, धन्यवाद.